लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
सायंटिस्ट आहेत ज्यांनी चंद्रयानमध्ये काम केलं, त्यांना सर्वांना बोलवायचं आहे आणि त्यांच्यासोबत मी भेटणार आहे म्हणून. आणि ते डायरेक्ट जे आले तिथनं बँगलोरला येणार होते. तर 26 ऑगस्टला हा कार्यक्रम फिक्स झाला प्रत्येक सेंटरला, कारण आमचे बरेच सेंटर आहेत ओव्हरऑल जे इंडियामध्ये आहेत, तर सर्वीकडनं अशा एक 100 महिला ज्या आहेत, ज्या वुमन सायंटिस्ट आहेत, त्यांना तिथे बोलवण्यात आलं होतं. तर असाच एक मोठा सभागृह आणि त्याच्यामध्ये संपूर्ण महिला, ठीक आहे, एक 100 महिला तिथे बसलेल्या आणि त्या 100 महिलांच्या त्या उपस्थितीमध्ये तिथे फक्त दोन जेंट्स होते. एक म्हणजे प्राईम मिनिस्टर मोदी आणि दुसरे म्हणजे आमचे चेअरमन डॉक्टर सोमनाथ. तर it was a really proud moment for us because जे आमचे लीडर आहेत, म्हणजे जे आमचे चेअरमन आहेत आणि विथ the prime minister तिथे येऊन ते आम्हाला त्यांनी इंटरॅक्ट केलं. तर त्यामध्ये त्यांचं जे होतं, स्पेशली त्यांनी ॲप्रिशिएट केलं जे वुमनचे एफर्ट्स आहेत, वुमन सायंटिस्टचे एफर्ट्स आहेत बेसिकली. कारण हे सर्व म्हणजे महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करू, ते सर्वांसाठीच अप्लिकेबल आहे, कारण त्यांना दोन्हीही जे फ्रंट्स असतात ते लढवायचे असतात, घरचा पण आणि त्यांचा कार्यक्षेत्रामधला. तर बेसिकली त्यांनी तेच ॲप्रिशिएट केलं की एवढी वुमन पॉवर इथे लागलेली आहे आणि ह्या वुमन पॉवरनी ते अचीव केलं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी एक किस्सा पण सांगितला की मी आता ग्रीसला होतो, तर जेव्हा तिथे एक जी मिनिस्ट्रीमधनं एक वुमन होती, तिने असं बोललं म्हणे की इंडियामध्ये मुली ह्या सायन्स स्ट्रीममध्ये पण ॲडमिशन घेतात, असं त्यांनी विचारलं म्हणे. तर मी स्टील ॲक्च्युली बाहेरच्या देशांमध्ये आजही म्हणजे आपण मंगलयान असो, चंद्रयान असो, सर्वमध्ये वुमन ज्या आहेत त्यांना रिप्रेझेंट केलेलं आहे, त्यांनी कंट्रीब्यूट केलं आहे, सर्व केलं. पण आणखीही बाहेरच्या देशातल्या लोकांना हा प्रश्न पडतो की भारतामध्ये महिला ज्या आहेत त्या सायन्समध्ये काम करतात का, म्हणजे आणखीही आपण कुठेतरी कमी आहे. पण हे मे बी होऊ शकते की ते तिचं लॅक ऑफ नॉलेज आहे.
बरोबर आहे.
या, कारण that is prone, आपण ते प्रूव्ह केलेलं आहे सर्व्हिसकडे. तर असे किस्से त्यांनी तिथे सांगितले आणि he really appreciated all the things. आणि जे दोन पॉईंट्स होते आपले, जे लँडिंग पॉईंट्स होते, त्याला शिवशक्ती पॉईंट जे आहे हे नाव डिक्लेअर करण्यात आलं त्यावेळेला. It was really.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.